गणपती म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर हातात मोदक असलेली, मोठं पोट असलेली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हत्तीसारखी सोंड असलेली मूर्ती येते. आजवर आपण अशाच रूपातील गणेश मूर्त्या पाहिलेल्या आहेत. आपल्या देशात आणि जगभरात अनेक गणपतीची मंदिरं आहेत. या मंदिरांमध्ये सुद्धा अशाच रूपातील मूर्त्या आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, आपल्या देशात एक असं मंदिर सुद्धा आहे जिथे गणपतीची सोंड नसलेल्या रूपातील मूर्ती आहे. कुठे आहे हे मंदिर आणि काय आहे या मंदिराचा इतिहास, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. गणरायाचं मुख हत्तीसारखं का आहे यामागची कथा आपल्या सर्वांना ठाऊक आहे. आपण लहानपणापासूनच ती कथा ऐकत आलेलो असतो. देवी पार्वतींनी गणपतीला प्रवेशद्वाराजवळ आत कोणालाही प्रवेश करू देऊ नकोस असं सांगून उभं केलेलं असताना भगवान शंकर तिथे येतात. गणपती भगवान शंकरांना सुद्धा आत प्रवेश करू देत नाही. त्यावेळी गणपतीने प्रवेश नाकारल्यामुळे क्रोधित झालेले भगवान शंकर गणपतीचं शिर धडापासून वेगळं करतात. महादेवांचा क्रोध शांत झाल्यावर त्यांना आपली चूक लक्षात येते. त्यावेळी माता पार्वती आणि इतर देवतांच्या आज्ञेवरून गणरायाला हत्तीचं शिर लावलं जातं आणि तेव्हापासून गणरायाला गजमुख ही ओळख प्राप्त होते. गणरायाची जगभरातल्या प्रत्येक मंदिरात असलेली मूर्ती ही याच गजमुख रूपातलीच आहे. पण तामिळनाडू राज्यातील तिरूवरूर जिल्ह्यात हत्तीसारखं नाही तर चक्क मानवी मुख असलेल्या गणपतीचं मंदिर आहे. महादेवांनी क्रोधित होऊन गणरायाचं शिर धडापासून वेगळं करण्यापूर्वी गणरायाचं जे रूप होतं त्या रूपात या मंदिरातील मूर्ती आहे. अशा रूपातील जगातील ही एकमेव मूर्ती आहे. तामिळनाडू राज्यातील तिरूवरूर जिल्ह्यात असलेल्या कुथनूर या गावापासून दोन किलोमीटर अंतरावर तिलतर्पणपुरी म्हणून एक प्रसिद्ध ठिकाण आहे. त्या ठिकाणीच हे मंदिर आहे. हे मंदिर आदी विनायक मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. गजमुखी अवतारापूर्वी मानवी रूपात असलेल्या गणपतीच्या मूर्तीमुळे याला आदी गणपती संबोधले जात असावे. या मंदिराची स्थापना कधी आणि कशी झाली याबद्दल काही ठोस पुरावा उपलब्ध नाही. हे मंदिर सातव्या शतकात बांधलं गेलं असावं असं म्हटलं जातं. या मंदिरातील गणपती उजवा पाय खाली सोडून ध्यानस्थ बसलेला आहे. त्याला चार हात आहेत आणि त्याचं मुख मानवी आहे. या मंदिरातील गणेश मूर्तीची खुद्द अगस्त्य ऋषी संकष्टी चतुर्थीला प्रार्थना करायचे असा उल्लेख काही ठिकाणी आढळतो. ही अनोखी मूर्ती पाहण्यासाठी देशभरातून आणि परदेशातूनही अनेक पर्यटक या मंदिराला भेट देतात. या गणेशाची भक्ती केल्याने आणि त्याचा आशीर्वाद घेतल्याने उत्तम यश मिळतं असा स्थानिकांचा आणि इथे येणाऱ्या भाविकांचा विश्वास आहे. या मंदिराच्या परिसरातच शिवलिंगांचं सुद्धा दर्शन घ्यायला मिळतं. या शिवलिंगांबद्दल एक आख्यायिका सांगितली जाते. ती अशी की प्रभू रामचंद्र हे आपले पिता दशरथ यांचे श्राद्ध आणि पिंडदान करण्यासाठी आले. मात्र पिंडदान केल्यावर त्या पिंडांच्या जागी किडे दिसू लागले. श्रीरामांनी पुन्हा पिंडदान केले, मात्र पुन्हा तेथे किडेच दिसू लागले. असे अनेकदा घडल्यावर शेवटी श्रीरामचंद्रांनी महादेव शिवशंकरांची आराधना केली. आराधना केल्यावर महादेव तेथे प्रकट झाले आणि श्रीरामांना त्यांनी सांगितले की मंथरावन येथे जाऊन श्राद्ध करावे. महादेवांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार श्रीरामांनी तत्कालीन मंथरावन येथे जाऊन श्राद्ध केले. आश्चर्य म्हणजे श्रीरामांनी ज्या ठिकाणी पिंडदान केले होते त्या ठिकाणी चार पिंडांची चार शिवलिंग तयार झाली. हीच ती शिवलिंग आहेत असं मानलं जातं.
हा शिवलिंग असलेला भाग मुक्तेश्वर म्हणून ओळखला जातो. पिंडदानासाठी हा भाग खूप प्रसिद्ध आहे. अनेक लोक पितरांना मुक्ती मिळावी म्हणून मुक्तेश्वर येथे जाऊन पिंडदान करतात. तर असे हे मानवी रूपातील गणपतीचं मंदिर आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जाता जाता एक महत्त्वाची आठवण म्हणजे तुमच्या घरी यावर्षी सुंदर आणि पर्यावरणपूरक देखावा असेल तर तुम्ही दोन लाखांपर्यंतची बक्षिसे जिंकू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओ खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन मधल्या लिंकवर क्लिक करायचं आहे आणि महा एम टी बीच्या सोशल मीडिया अकाउंट्सना भेट द्यायची आहे.